काय रे, काय करतो?
पाणी पे, पाणी पे, पाणी पे.
खाऊ खातो का तू?
चूच मरेल लागली.
अरे इथे ये.
मांडीवर आहे बसायला.
ये इथे बस. यो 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 यो.
कोणाला कोंबड्यांना बोलवतो?
यो यो यो. बोलो, कोंबड्यांना बोलो. जोरात जोरात आवाज दे. यो यो.
एक खोकून दाखव रे काला, खोकून दाखव जोरात.
यो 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 यो.
एक खोकून दाखव ना.
काकू.
आवाज दे काकूला. काला, आवाज दे काकूला. काकू, काल्या, इकडे बघ. हे काल्या.
ये ग काकू, ये ग काकू, ये ग.
बोलणार काला?
काळ्या.
बोलणार आहे.
बोला जय श्रीराम राम.
पाणी पे, पाणी पे.
बाय, खाली बस. काय रे, काय करतो?
पाणी पे, पाणी पे, पाणी पे.
खाऊ खातो का तू?
चूच मरेल लागली.
काय रे काल्या?
त्याला पाणी पे. खाऊ का तो का?
काय सांडाल?
अगं. हाय?
का नको तुला खाऊ?
खाऊ नको, खाऊ नको रे.
नको खाऊ का तुला? आट काय बोलतो, पाहिजे का? नकोय? काल्या, काकू आली बघ काकू. अरे आले रे, मागे बघ. काकूनी खाऊ आणलाय ना तुझ्यासाठी.
हाय?
काय रे, रागावलास का? काल्या, काय हाट करतो? नकोय तुला खाऊ? वडापाव खातो का तू? काय पाहिजे तुला?
चालेल, चाल चल रे.
दुसरा काय येत नाही का तुला बोलता?
हो ना.
हाट हाट बोलतो.
हा गेले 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 गेले.
चाललो आम्ही, चाललो आता. बोल हा, आईला आवाज दे. बाय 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 कर.
काला आई कुठे गेले?
हट.
काल्या
काकू गेले बघ, काकू गेले बघ, काकू गेले बघ. आवाज दे काकूला, काकूला आवाज दे.
हाट नाही दाखव ना खोकून, तुला पण खोकला झालाय ना? अक्षय काय हेलिकॉप्टर बघतो का विमान? काय हाट हाटच येते का तुला? बाबा नाव होते बाबा बाबा.